तर इथे बघा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. अतिशय छान मस्त अशी जाळी आपल्या ढोकळ्याला आलेली आहे. अगदी इथे बघा अगदी छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपला ढोकळा बनवून तयार झालाय. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्रीसाठी छान आणि अगदी नाश्त्यासाठी तयार होणारी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे छान असा मऊ लुसलुशीत उपवासाचा ढोकळा. अतिशय सोपी रेसिपी आहे. भाजणी वापरली तरी देखील अतिशय छान होतो आणि नसेल तरी देखील भगर आणि साबुदाणा वापरूनही अतिशय छान होतो. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण बनवतो आहे छान जाळीदार असा ढोकळा. तर हा उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी आपण जे उपवासाची भाजणी बनवली होती त्यापासून इथे मी बनवते. पण तुम्ही जर भाजणी बनवलेली नसेल तर तुम्ही एक वाटी भगर घेतली असाल तर त्यासाठी 2 चमचे फक्त साबुदाणा वापरायचा आहे आणि ते मिक्सरला बारीक करून त्याची पिठी जी आहे ती बनवून घ्यायची. तर इथे जी भाजणी बनवली होती तीच भाजणी मी इथे ढोकळ्यासाठी वापरते आहे. तर त्यासाठी इथे एक वाटी मी इथे पीठ घेतलेलं आहे. यासाठी आता यामध्ये आता 2 चमचे मी दही वापरून घेते. तर यासाठी इथे मी 2 चमचे दही घालते आहे. दही नसेल तुम्ही ताक वापरलं तरी देखील चालेल. छान आंबट असं ताक असेल खूप जास्त छान टेस्ट येते, पण इथे ताक नव्हतं म्हणून मी दह्याचा वापर केला आहे. तर 2 चमचे इथे दही वापरलेलं आहे. एक हिरवी मिरची मी बारीक कापून घेतली होती. त्याचप्रमाणे इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेते आणि हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर भाजणी बनवताना आपण भगर साबुदाणा व्यवस्थित भाजून घेतला होता, त्यामुळे पाणी घातल्यानंतर पाणी हे पटकन ओढून घेतं. तर तुम्हाला जसं लागेल त्या प्रमाणामध्ये हळूहळू करून आपण यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाहीये. तर इथे बघा पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. अगदी या स्वरूपामध्ये तुम्ही बघा, खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अगदी व्यवस्थित असं आपलं पीठ जे आहे ते मी बनवून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं तयार आहे आणि ढोकळा आपल्याला ज्या भांड्यात लावायचा आहे तर त्या भांड्याला आपण पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी असं केकचं जे भांडं आहे ते केकचं भांडं त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही कुकरचं जे भांडं असतं त्याला तेल लावून घेतलं किंवा पसरट प्लेट असेल तर ती घेतली तरी देखील चालेल. आता यामध्ये सगळ्यात शेवटी म्हणजे इकडे कढईमध्ये जेव्हा आपण पाणी गरम करायला ठेवतो म्हणजे ढोकळा वाफवण्यासाठी, तोपर्यंत आपण इकडे पीठ जे आहे त्यामध्ये सोडा किंवा इनो घालून घेणार आहोत. म्हणजे जेव्हा आपल्याला ढोकळा लावायचा आहे अगदी त्याच्या 10 ते 20 सेकंद अगोदर आपल्याला फक्त सोडा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी सोडा घालून घेते. तर इथे अर्धा चमचा मी सोडा जो आहे तो वापरला आहे आणि ते आता पुन्हा मी मिक्स करून घेते.
तुम्ही सोड्याच्या ऐवजी इनो वापरला तरी देखील चालेल. आणि हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचे. अगदी या पद्धतीने. आणि लगेचच आपण हे भांड्यात काढून घेणार आहोत. आणि लगेच आपण आता हे वाफायला ठेवूया. तर इथे बघा, कढईमध्ये पाणी ठेवून पाणी व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर मी इथे आपला ढोकळा जो आहे तो लावून घेतलाय. आता यावरती मी एक खोलगट भांडं जे आहे ते ठेवून घेते आणि 15 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घेते. इथे 15 मिनिट झालेले आहे आणि आपल्या ढोकळ्याला छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. तर मी गॅस बंद करून घेतलाय. तर इथे बघा, अतिशय स्पंजी आणि खूप छान असा आपला ढोकळा बनवून तयार झाला आहे. आता ढोकळा व्यवस्थित थंड होऊ देते आणि त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे ढोकळा जो आहे तो व्यवस्थित थंड झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये आता मी काढून घेते. या पद्धतीने प्लेट ठेवून तर अशा पद्धतीने अगदी अलगद आपला ढोकळा जो आहे तो निघालेला आहे. तर तुम्ही इथे बघा, ढोकळा अतिशय छान जाळीदार आणि खूप स्पंजी झालेला आहे. तर आपण आता ढोकळ्यासाठीची फोडणी तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये फक्त 1 चमचा मी जिरे घालून घेते. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही स्किप केले तरी देखील चालेल. यामध्ये अर्धा चमचा फक्त मी साखर घालून घेतली आहे आणि आता थोडंसं पाणी घालून घेते. तर आपण आता यावर फोडणी घालून घेऊया थोडी थोडीशी करून. तर या पद्धतीने आणि सगळ्यात शेवटी आता आपण हे व्यवस्थित असं कापून घेणार आहोत. आणि इथे बघा, अतिशय स्पंजी खूप छान जाळीदार असा आपला ढोकळा बनून तयार झालेला आहे. किती छान याला जाळी आलेली आहे, मस्त. आणि सगळ्यात शेवटी यावरतून आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही स्किप केली तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे खोबरं जे आहे तेही मी किसून यावर घालून घेते. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला जर थोडंसं झणझणीत हवं असेल तर यावर लाल तिखट घालून घेते. तर हे अगदीच ऑप्शनल आहे. हे जर घातलं तर तुम्हाला ढोकळ्यासोबत कुठल्याही चटणीची आवश्यकता लागणार नाही, त्यामुळे मी इथे लाल तिखट घालून घेतले. आणि अशा पद्धतीने अतिशय छान मऊ जाळीदार असा आपला उपवासाचा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी अतिशय सोपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. किचन स्टोरीच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.